शुक्रवार दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी स्वर्गीय महादेवराव नारायणराव सुर्वे, राहणार सेलू बाजार यांच्या स्मरणार्थ माननीय श्री रामेश्वरजी सुर्वे यांच्याकडनं आजची भोजन सेवा देण्यात येत आहे. त्यानिमित्ताने बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र, Nandadip Foundation यवतमाळ, समस्त सुर्वे परिवाराचे मनापासून आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा.
नमस्कार मित्रो, आपण पाहतो आहे नंददीप फाउंडे फाउंडेशन बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ. आज पोळा हा सण होता आणि या सणानिमित्त आज रोजी उत्कृष्ट भोजन सेवा या ठिकाणी देण्यात आली आणि विशेष अ, भोजन सेवा आज होती. अदर राज्य बंगाल राज्यातील सुद्धा बेघर बांधवांना अदर राज्यातील बेघर बांधवांना सुद्धा पोळा हा सण आणि या सणानिमित्त काय भोजन द्यायचं, अ, काय भोजन अ, दिलं जाते, अ, ते सुद्धा त्यांना वेगळी अ, विशिष्ट चव आज अ, देण्यात आली. पुरणपोळी महाराष्ट्रीय सण आहे पोळा. या पोळ्यानिमित्त अ, बेघर प्रभूजींना आज रोजी पुरणपोळी, भजे, भात, कढी, दूध आणि भात असे अनेक पदार्थ, अ, रंगरंगाचे विविध पदार्थ देऊन आज अ, पोळा या सणानिमित्त भोजन सेवा देण्यात आली. आणि विशेष करून अ, बेघर बांधवांना वाढण्यासाठी आमचे मित्र निशांत भाऊ सारे या ठिकाणी वाढण करतात आहे. यासोबतच वाल्मिक गोरे असे बेघर प्रभूजी सुद्धा वाढण करण्यासाठी पुढे येतात आणि बेघर बांधव अगदी आनंदाने आणि उत्साहाने या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे भोजन करीत असतात. आज सुद्धा या ठिकाणी महिला सुद्धा या ठिकाणी भोजन करताना आपण पाहतो आहे. या ठिकाणी जवळपास एकशे सत्तेचाळीस एकशे सत्तेचाळीसच्या वर बेघर बांधव आपल्या Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र आहेत केंद्र येथे आहेत आणि अगदी आनंदाने उत्साहाने हा पोळ्या सणानिमित्त सर्व बेघर प्रभूजींनी या ठिकाणी भोजन केलेले आहे. आणि वाढण करण्यासाठी सुद्धा आपले बेघर प्रभूजीच वाढण करतात, वाल्मिक गोरे असो, चिमणी, आणि अगदी उत्साहाने बेघर मनोरुग्ण प्रभूजी सुद्धा जे बरे झालेले आहेत, ज्यांना घरी कोणी स्वीकारत नाही, अशा बेघर बांधवांच्या हातूनच आपण ही भोजन सेवा वाढण यांना क- करत असतो. आणि या ठिकाणी आपण पाहतो आहे Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राची अगदी अ, सातत्याने अ, नियमित दररोज सेवा असते. आणि या ठिकाणी जे अपंग आहेत, म्हणजे मतिमंद आहेत, ज्यांना काहीच कळत नाही, असे सुद्धा या ठिकाणी निवारा घेतात आहे. आणि त्यांना पॅन्ट घालायचं सुद्धा कळत नाही. आपण पाहतो या ठिकाणी मित्र, ज्यांना परिवार नाही, ज्यांना परिवार सुद्धा दूर लोटतात, अशा बेघर प्रभूजींना Nandadip Foundation आश्रय देते. आत्ताच मागच्या आठवड्यामध्ये पंचवीस वर्षाआधी अं, बे बेवारस अवस्थेमध्ये पंचवीस वर्षापासून असलेल्या बेघर बांधवांना घरी पोहोचण्यात आलेलं आहे. पाहत राहा Nandadip Foundation YouTube channel, like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय.